Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
अडीचशे कोटीची कुपवाड ड्रेनेजचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते ऑनलाईन पद्धतीने. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका अंतर्गत कुपवाड शहर व परिसरातील विस्तारित भागातील वर्षानुवर्षे प्रलंबित असलेला कुपवाड ड्रेनेजचा महत्त्वाचा प्रश्न महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आल्यानंतर मार्गी लावला. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील, सांगलीचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, खासदार श्री संजय काका पाटील, आमदार श्री सुधीरदादा गाडगीळ, महापालिकेचे प्रमुख श्री शेखर इनामदार व भारतीय जनता पार्टीचे सर्व कोर कमिटीचे नेते व महापालिकेचे सर्व पदाधिकारी व नगरसेवक, तसेच आयुक्त श्री सुनील पवार व त्यांचे सर्व अधिकारी, तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे सर्व अधिकारी या सर्वांच्या प्रयत्नातून जवळजवळ अडीचशे कोटीची कुपवाड ड्रेनेज योजना मार्गी लागली आहे. या योजनेचा शुभारंभ आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते ऑनलाईन पद्धतीने शुक्रवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीसला सकाळी दहा वाजता होणार आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे असे आवाहन श्री प्रकाश ढंग, अध्यक्ष, सांगली शहर जिल्हा भाजप नगरसेवक, सा मी कु महानगरपालिका. ठिकाण मेन रोड, उपाध्याय शाळेसमोर, कुपवाड. वेळ सकाळी दहा वाजता. सांगली विभागीय उपसंपादक अशोक मासाळ.
सर्वांना नमस्कार. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका अंतर्गत कुपवाड शहरातील बऱ्याच वर्षापासूनची कुपवाडकरांची मागणी ड्रेनेजची जी होती ते आज परिपूर्ती होत आहे. आपल्या दोन हजार अठराला ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी कुपवाडचं ड्रेनेज करण्याचं आश्वासन दिलेलं होतं आणि त्याची वचनपूर्ती आज होत आहे. देश आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व आमचे नेते चंद्रकांतदादा पाटील, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, खासदार संजय काका पाटील, सुधीरदादा गाडगीळ, आमचे सर्व महापालिकेचे प्रमुख शेखरजी इनामदार, आपल्या महापालिकेचे आयुक्त, एम जी पीचे सर्व अधिकारी या सर्वांच्या प्रयत्नाने आज महापा महापालिकेअंतर्गत असणाऱ्या आमच्या कुपवाड शहराची ड्रेनेज योजनाची परिपूर्ती होत आहे. आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते ऑनलाईनद्वारे उद्या सकाळी दहा वाजता या योजनेचा भूमिपूजनाचा कार्यक्रम होत आहे. तरी आपल्या कुपवाड शहर व परिसरातील सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की उद्या सकाळी दहा वाजता अण्णासाहेब उपाध्ये शाळेजवळ मेन रोड चौकामध्ये उपस्थित राहून ऑनलाईनद्वारे आदरणीय आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी जे उद्घाटन करणार आहेत त्या उद्घाटनाच्या वेळी आपण सर्वजण उपस्थित राहावं ही आपल्याला विनंती करतो. परत एकदा आपल्याला सांगतो की उद्या सकाळी दहा वाजता आपण सर्वांनी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, सर्व वार्डातील, कुपवाड शहरातील परिसरातील नागरिकांनी आपली उपस्थिती लावावी ही आपल्याला विनंती. नमस्कार, धन्यवाद.